पाहिजे. आपण दोन दिल्या, अजून कोणाला जिल्ह्यात जिथे कुठे वाटत असेल तर आम्ही लोकप्रतिनिधी त्याचा पाठपुरावा करून ते फॅसिलिटी उपलब्ध करूनच देऊ त्यांना.
नाही, पण आता सध्या जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्या संदर्भात तुमचे विरोधक पण तुमच्या बाजूने वातावरण निर्मिती करताय की रक्षाताईंनी प्रयत्न केले नाहीत, रेल्वे आता परत सुरू होणार नाही.
काय कसले कसले?
याच ना वॅगन संदर्भातला आता जो
अहो वॅगन सुरूच आहे ना, कुठे बंद कुठे? वॅगन ऑलरेडी सुरू आहे. दर आठवड्याला 4 गाड्या जात आहे आपल्या दिल्लीला.
ताई, ते बंद पडण्यासाठी,
आता जे सुरू झालेलं आहे मॅडम, म्हणजे जे काही आता वातावरण निर्मिती केली जाते की हे बंद करण्यासंदर्भात पण पाठपुरावा केला जाते असं.
ताई, ते बंद करण्यासाठी.
हे बघा, तुम्हाला मी एक विषय सांगते, कोण करते आमच्यापर्यंत माझ्यापर्यंत असं लेटर आलं नाही. आणि कधी तुम्ही DRM कडे जाऊन माहिती घेऊ शकतात की आम्ही कोणी लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत असं काही पत्र किंवा फोन केला की ही वॅगन बंद व्हावी. आमची तर उलट इच्छा आहे की जास्तीत जास्त केळी इथून बाहेर गेली पाहिजे, जेणेकरून आपलंही मार्केट एक्सप्लोर झालं पाहिजे. कारण की इथल्या व्यापाऱ्यांवर अवलंबून राहून चालणार नाही शेतकऱ्यांना, कारण की जो भावाचा जो डिफरन्स येतो, जेव्हा शेतकरी स्वतःचा माल स्वतः बाहेर मार्केटमध्ये जाऊन विकेल तर 2 पैसे त्याला जास्त मिळणारच आहे. आज जर तुम्ही मागचा 5-6 वर्षाचा जर रेकॉर्ड बघितला तर ह्या 5-6 वर्षामध्ये बऱ्यापैकी आता शेतकरी स्वतःहून आपलं आपलं मार्केट सर्च करून तो डायरेक्ट मोठ्या व्यापाऱ्यांना त्याचा माल देऊ लागलाय. म्हणजे जे इथले मीडिएटर होते आता बऱ्यापैकी कमी झालेले आहे. आणि हळूहळू हा ट्रेंड तुम्ही बघितला तर आता रावेर झालं, यावल झाला, तर चोपड्यापर्यंत सुद्धा आलेलं आहे. जामनेरकडची पण आता बरीचशी केळी बाहेर जाते. त्याच्यामुळे असं कधीच होणार नाही की कोणाच्या सांगण्यावरनं आम्ही ते बंद करू. आमची तर पूर्ण तयारी आहे की जास्तीत जास्त रेल्वेच्या गाड्या इथून गेल्या पाहिजे. आणि रेल्वे डिपार्टमेंटला पण तो एक बिझनेस कमर्शियल त्यांचा पण व्ह्यू आहे, त्यांना सुद्धा बिझनेस मिळतो, ते कशाला बंद करतील? आणि याच्यात पॉलिटिकली असं काही होणार नाही. जेव्हा गाडी सुरू केली आम्ही तेव्हा असं कधीच बघितलं नाही की राष्ट्रवादीचा की सेनेचा आहे की काँग्रेसचा आहे. शेवटी आम्ही शेतकरी म्हणून काम करतो, तो कोणत्या पक्षाचा आहे किंवा विरोधक आहे याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. शेतकरी आहे आणि त्याला मदत करायची या हेतूने काम करतो तो. पण शेवटी फायनान्स बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये टेक्निकल अडचणीच्या आहे, पण त्याचा अर्थ असं होत नाही की शेतकरी इथून केळी पाठवू शकत नाही. आजही केळीच्या म्हणजे जे ट्रेन आहे ते आजही सुरू आहे. आता मी आज सुद्धा माहिती घेतली, आता निंबोऱ्यावरनं पण आपण सुरू केलेलं आहे, तिथून 2 ट्रेन जात आहे, रावेरवरनं जात आहे, सावद्यावरनं जात आहे. आणि भविष्यामध्ये जसं मी मागच्या काळामध्ये पण सांगितलं होतं की इथे बनाना क्लस्टर आपण डेव्हलप करणार आहे, त्याची ऑलरेडी आम्ही प्रोसिजर सुद्धा सुरू करून दिलेली आहे. आता येणाऱ्या बजेटमध्ये त्याचं सँक्शन होऊन जाईल. आणि जर ते बनाना क्लस्टर झालं तर बऱ्याचशा फॅसिलिटी आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये म्हणजे केळीला घेऊन मग तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर, कोल्ड स्टोरेज असेल, रॅपिंग सेंटर असेल किंवा सॉइल टेस्टिंग लॅब असेल, इवन जे आपण टिश्यू कल्चरचे रोपं बनवतो त्याच्यावर काही रिसर्च करून अजून शेतकऱ्यांना कमी दरामध्ये कसं ते रोप उपलब्ध होऊ शकेल याच्यावर ह्या सगळ्या गोष्टींवर त्या क्लस्टरमध्ये काम केलं जाणार आहे. एक्सपोर्टसाठी की आपण केळी आपण कशी बाहेर पाठवू शकतो याच्यावर सुद्धा काम केलं जाणार आहे. शेतकऱ्यांचे ट्रेनिंग प्रोग्राम सुद्धा त्याच्यामध्ये होणार आहे. तर हे सरकारचं क्लस्टरचं जे मॉडेल आहे ते ऑलरेडी आता 6 राज्यांमध्ये सुरू आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये द्राक्षाचं आता सध्या त्यांनी घेतलेलं आहे पायलट प्रोजेक्ट म्हणून आणि याच्यावर सरकार, राज्य सरकार प्लस याच्यात PPP मॉडेलवर हे मॉडेल रन करते आहे की चांगले रिझल्ट त्याचे मिळत आहे. आणि जी रेल्वेची आता जी आपण डेपोची जागा बघितली की जो आपलं इथून यार्ड, रेल्वे यार्ड जे आपलं सुरू होतं भुसावळचं, त्यालाही याच्यामध्ये कसं उपयोगात आणता येईल तर त्याच्यासाठी पण विचार आम्ही नक्कीच करणार आहे. पण बनाना क्लस्टर हे होणार आणि नक्कीच येणाऱ्या ह्या वर्षभरात किंवा म्हणजे 2 वर्षात तर याच्यावर काम बऱ्यापैकी पूर्ण होईल.
पेन संदर्भातली नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
ताई, याला अनुसरून एक विषय आहे. निंभोऱ्याला काल केळी फळबागायतदार मंडळाने एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की जे वॅगन्स आता निंभोऱ्याला